नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण महाश्वेता या कादंबरीचा सहावा भाग ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. दुपारी चार वाजता सुद्धा तात्यासाहेबांबरोबर आपल्या माहेरगावी गाडीतून उतरली. टांगा घराच्या दिशेने धावू लागला तेव्हा सबंध प्रवासभर वाटत असलेली चिंता अधिकाधिक वाढू लागली. घरी पोहोचल्यावर आता कोणता प्रसंग निर्माण होणार आहे याचे चित्र तिच्या नजरेसमोर स्पष्ट उभे राहिले. तात्यासाहेब मितभाषी आणि थंड प्रकृतीचे असले तरी तसे कडक वृत्तीचे आहेत याचा तिला अनुभव होता. आपणाला लग्नापूर्वीच कोड होते असे सासूबाईंनी त्यांच्या डोक्यात भरवून दिले आहे. सासूबाईंना आपले स्थळ पसंत नव्हते आणि तात्यासाहेबांनी जर पुढाकार घेतला नसता तर हे लग्न जमले नसते. माधवने आपणाला पसंत केल्यावर तात्यासाहेब स्वतः आपणाला बघायला आले होते आणि कुठच्याही तऱ्हेची पैशाच्या बाबतीत सुद्धा अडवणूक न करता सगळा खर्च त्यांनी केला होता. इनामदारांना शोभेचा खानदानीपणाही दाखवला होता. पण एवढे करूनही शेवटी आपली फसवणूक करण्यात आली, आपल्या औदार्याचा भलताच फायदा घेण्यात आला आणि तोही एका सामान्य माणसाकडून, असे शल्य त्यांच्या मनाला टोचत असावे असे सबंध प्रवासभर सुधाला वाटत होते. या गुन्ह्याचे शासन करण्याच्या हेतूने तर तात्यासाहेब मुद्दाम आपणाला पोहोचवण्याच्या निमित्ताने आले नसतील ना? हो, तसेच असले पाहिजे, कारण सासूबाईंनी आपणाला पोचवण्याची कामगिरी दिवाणजींवर सोपवली होती. पण आयत्यावेळी तात्यासाहेबांनी हा बेत बदलला. तथाकथित प्रतारणेचे पाप ते कोणकोणत्या कटू बोलांनी आपल्या वडिलांच्या पदरात घालणार आहेत याचा तिला अंदाज करता येईना. तात्यासाहेब एक घाव दोन तुकडे करण्यात, बोलता बोलता दहशत बसवण्यात मशहूर आहेत हे तिने पाहिले होते. स्वतःच्या वडिलांचा तापट, काहीसा तिरसट स्वभावही लहानपणापासून तिच्या परिचयाचा होता. त्यामुळे दोघांच्या बोलाचालीचे रूप अनर्थकारी होणार अशी सहज शक्यता होती. टांगा घराशी थांबला. तात्यासाहेब सामान उतरवण्यासाठी टांग्याच्या मागच्या बाजूला आले तेव्हा धीर करून तिने म्हटले, माझे आई वडील अगदी निर्दोष आहेत. त्यांच्या पाया शपथ सांगते, त्यांना यातले काही एक माहीत नाही. आपण त्यांना दोष देऊ नये. तात्यासाहेब काही बोलले नाहीत. आपले बोलणे त्यांनी कानी घेतले नाही हे सुधाला जाणवले. तिचे मन खचले. ती निमूटपणे घराकडे वळली. पुढल्या बैठकीच्या खोलीत बरीच मंडळी जमली असल्याचा आवाज बाहेरपर्यंत ऐकू येत होता. तिच्या वडिलांना पत्ते खेळण्याचा छंद असल्यामुळे दर रविवारी त्यांची मित्रमंडळी घरी जमते हे सुधाला माहीत होते. आता मंडळी जमलेली पाहून नको तो प्रसंग चव्हाट्यावर घडणार या धास्तीने ती भयभीत झाली. दाराशी टांगा उभा राहिल्याचा आवाज कानी पडताच तिचे वडील हरिभाऊ दारात आले. पन्नाशीच्या आसपास पोहोचलेले हे गृहस्थ काठीसारखे उंच आणि शिडशिडीत होते. वर्ण सावळा होता. मुखाकृती सामान्य असली तरी कुरूप नव्हती.
कन्येसह तात्यासाहेबांना पाहताच आश्चर्योद्गार काढीत त्यांच्या स्वागतासाठी ते घाईघाईने दाराबाहेर चार पावले पुढे आले. यावे यावे इनामदार, सुधाला पोहोचवायला खुद्द आपण आलात? आपणाला निष्कारण तसदी पडली. छे छे, म्हणजे तसं म्हणत नाही, या निमित्ताने आपली पायधूळ पडली हे आमचं भाग्यच. वा, असा हा योगायोग असला म्हणजे बेटी पत्रेही कशी वेळेवर नव्हे वेळेच्या आधी पोहोचतात. अहो, पोस्टात नोकरी करून आता पेन्शनीला पोहोचलोय, पण पत्र इतक्या लवकर मिळाल्याचे माझ्या आमदानीत तरी हे पहिलंच उदाहरण. माझा अंदाज होता की पत्र आज आपणाला मिळेल आणि उद्या परवाकडे सुधा येईल. तात्यासाहेबांना बोलायला फुरसत न देता तेच भराभर बोलत होते. बोलता बोलता त्यांनी तात्यासाहेबांना हाती धरून आत नेले आणि अंतर्गृहाकडे बघत मोठ्यांदा म्हटले, ऐकलत का? तुमची लाडकी कन्या आले, व्याहीही आलेत. आतल्या दालनात जाता जाता सुधाने जमलेल्या मंडळींवर नजर टाकली. छे, तिथे पत्त्यांचा डाव नव्हता आणि वडिलांचा एकही खेळाडू स्नेही दिसत नव्हता. गावातल्या नानासाहेब कुलकर्ण्यांखेरीज सगळेच गृहस्थ तिला अपरिचित होते. आतल्या खोलीत गेल्यावर तिला आढळून आले की आज काहीतरी विशेष आहे. तिथे एका ताटात तऱ्हेतऱ्हेची फळे होती. जवळच बिस्किटांचे पुडे पडले होते. कपबशा, प्लेट्स नव्या दिसत होत्या आणि रवा भाजत असल्याचा खमंग वास स्वयंपाकघरातून बाहेरपर्यंत दरवळत होता. सुधा आल्याची बातमी कानी पडताच तिची आई, सगळी मुले तिला निनी म्हणत, बाहेर आली. वयाखेरीज आईच्या आणि सुधाच्या रूपात तिळमात्र फरक नव्हता. लेकीला पाहताच तिचा चेहरा आनंदाने फुलला. किती वेळेवर आलीस गं? हे म्हणत होते पत्र काही वेळेवर मिळायचं नाही, अन मिळालं तरी सासरची माणसे इतक्या तातडीने काही तिला पाठवायची नाहीत. खुद्द तात्यासाहेब पोचवायला आलेत ना? भारीच बाई प्रेमळ माणसं हो तुझ्या सासरची. तिच्या स्वरात लेकीबद्दलचे कौतुक आणि अभिमान भरलेला होता. केव्हाशी पत्र मिळालं गं? पत्र? अं अं. तेवढ्यात वरून सुधाच्या दोन छोट्या बहिणी धावत आल्या आणि त्यांनी तिला वेढून टाकले. आक्का आली, आमची आक्का आली. लगेच एकीने जिन्याजवळ धावत जाऊन म्हटले, ए सुलाताई, खाली ये लवकर, आक्का आले. तिसऱ्या नंबरच्या बहिणीने, सुरेखाने, सुधाच्या खांद्याला ओळंगून तिला वाकवले आणि तिच्या कानात सांगितले, आक्का, अगं सुलाताईचा की नाही आज साखरपुडा आहे. वर नट्टापट्टा चाललाय तिचा. त्या खोलीत तिची सासू आणि नणंद बसले. आज काय आहे याचा उलगडा आता सुधाला झाला. तिच्या बहिणी आणि आई बोलत होत्या, पण सुधाचे सारे लक्ष बाहेर बैठकीच्या खोलीकडे होते. जीव कानात गोळा झाला होता. निनीने तिच्या पाठीवर हात फिरवीत म्हटले, तोंड किती सुकलंय ग, प्रवासात त्रास झाला असेल. जा तोंड धुवून ये, गरम गरम चहा देते. नाही ग, मी इथं जरा खोलीत बसते थोडा वेळ, म्हणजे बरं वाटेल. तू जा आपल्या कामाला. बैठकीच्या खोलीतले सगळे ऐकू येईल अशा बेताने ती दाराआड भिंतीशी टेकून बसली. हरिभाऊ हसत म्हणत होते, तात्यासाहेब, हे आमचे भावी व्याही श्री देशमुख.
तात्यासाहेब सगळ्यांबरोबर हसून बोलत होते. ते पाहून तिच्या मनाची अस्वस्थता अधिकच वाढली. तात्यासाहेबांना शिकारीचा छंद होता. एका नेमात ते वाघ मारीत असले तरी पुष्कळ वेळा सावजाला खेळवण्यात शिकाऱ्याला अमर्याद आनंद वाटतो असे तिने ऐकले होते. त्यामुळे त्यांच्या हसण्या बोलण्याबरोबर तिचे मन भयाने थरकत होते. थोड्या वेळाने तात्यासाहेब उठले. आपणाला गावात काम आहे आणि ते उरकून रात्री लगेच परतायला पाहिजे असे सांगून त्यांनी घाईघाईने चहा घेतला. हरिभाऊ त्यांना रस्त्यापर्यंत पोहोचवून आले. सुधा आश्चर्यचकित झाली. धीराचे धोरणी वागणे पाहून त्यांच्याविषयी तिचा आदर दुणावला. निश्चिंत मनाने आणि हसत मुखाने ती स्वयंपाकघरात गेली. योजलेला साखरपुडा समारंभ निर्विघ्नपणे मनासारखा पार पडला. पाहुणे मंडळी खुश होऊन निघून गेली. हरिभाऊही त्यांच्याबरोबर बाहेर पडले. दिवसभराच्या कामाने शिणलेली निनी विश्रांतीसाठी चटईवर आडवी झाली. सुलभा सुधाला घेऊन वर आपल्या खोलीत गेली. कपाट उघडीत तिने म्हटले, अक्का, शरदचंद्रांचा फोटो दाखवते हं तुला. शरदचंद्र? कपाटातून कसला अंक काढून मान उडवीत हसत तिने म्हटले, हो बरं, शरदचंद्रांचा. तू आपल्या नवऱ्याचं नाव उखाण्याशिवाय कधी घेत नाहीस म्हणून मीही त्यांना तुझ्यासारखं इकडून हे ते म्हणावं की काय? मी आपलं त्यांना शरद म्हणणार. बहिणीचा निर्भीड निसंकोच स्वभाव सुधाला माहीत होता. सुलभा मध्यम उंचीची काहीशी पितृमुखी मुलगी होती. चेहरा तरतरीत आणि अत्यंत भावदर्शी होता. नाक डोळे निनीसारखे रेखीव होते आणि सामान्य रूपाला उठावदारपणा आणून आकर्षक कसे दिसावे याची कला तिला चांगलीच अवगत होती. नटण्या मुरडण्याची तिची जन्मजात आवड अलीकडे बरीच वाढली आहे असे सुधाला दिसून आले. तिला स्थळ चांगले मिळाले होते. तिचा भावी पती शरदचंद्र देशमुख कोल्हापूरच्या कॉलेजमध्ये लेक्चरर होता. सुधाने हसून म्हटले, सुला, काहीही म्हटलं अगर मुळीच काही म्हटलं नाही म्हणून नातं काही बदलत नाही. सुलभाने हातातील मासिकांचा अंक उघडून सुधापुढे कुठचासा एक ग्रुप फोटो धरला आणि खुर्चीवर बसलेल्या त्यातल्या एका तरुणावर तिने बोट ठेवले. फोटोतला तो चष्मा लावलेला तरुण तरतरीत आणि स्मितमुखी होता. सुलभाने म्हटले, बापूसाहेबां एवढे शरदचंद्र काही देखणे नाहीत, पण त्यांचं हसणं मोठं गोड नि बोलणं आकर्षक आहे. मी यंदा मॅट्रिक झाले की त्यांच्याच कॉलेजात जाणार आहे. सुलभा उत्साहाने मोकळेपणी बोलत होती. आपल्या भावी पतीचे तन्मयतेने वर्णन करीत होती. तिच्या एकंदर बोलण्यावरून तो तिला मनापासून आवडला आहे असे दिसत होते. सुधा मनात म्हणत होती, देवा, हे लग्न एकदा निर्विघ्नपणे उरकून जाऊ दे. फोटो कपाटात ठेवून सुलभाने एक जाड निळसर पाकीट बहिणीच्या तोंडापुढे धरून म्हटले, अक्का, हे आमचं आपलं गुपित आहे हं. बघ, कुणाकुणाला सांगायचं नाही हं. नाही सांगणार, पण काय आहे ते?
अक्का, आता साखरपुडा झाल्यावर हे पत्र, अगदी प्रेमपत्र पाठवायला काय हरकत आहे गं? सुधाने आश्चर्याने आपल्या बहिणीकडे पाहिले. साडेतीन वर्षांनीच लहान असलेली आपली बहीण विचारात अति आधुनिक बनत चालली आहे हे तिला दिसून आले होते, पण आचरणातही ती इतक्या पुढे गेली असेल याची कल्पना नव्हती. तिने म्हटले, सुलभा, मला वाटतं हे पत्र. काय वाटतं तुला? थांब, तुला काय वाटतं ते मी सांगते. सांगू? पण तेवढ्यात तिला हाका मारीत निनी तिथे येऊन ठेपली. सुलभाने ते पत्र चटकन कपाटात लपविले. दिवे लागणीनंतर सुधा स्वयंपाकघरात चुलीशी आईजवळ बोलत बसली. ती माहेरी आली की तिची सारी भावंडे सुलभा, जया, सुरेखा आणि सर्वात धाकटा अकरा वर्षांचा भाऊ चंद्रकांत तिच्या अवतीभोवती राहत. तिच्या प्रेमळ स्वभावामुळे आपल्या या मोठ्या बहिणीविषयी भावंडांना मोठी ओढ आणि आदर वाटे. आपली अक्का सगळ्या गावात सुंदर आहे आणि श्रीमंत इनामदार घराण्यात पडली आहे याचा त्यांना फार अभिमान वाटे. तिच्या लग्नात तीन दिवस इनामदार वाड्यात तिची भावंडे वावरली होती. त्या वाड्याचे, तिथल्या नोकराचाकरांचे, तिथल्या पुरातन वस्तूंचे वर्णन पुन्हा पुन्हा विचारण्यात आणि ऐकण्यात एखादी अद्भुत सुरस कथा ऐकावी असा त्यांना आनंद होई. आताही ती भावंडे तिच्याभोवती फेर धरल्यागत बसून त्या गोष्टी ऐकत होती. तिच्या लग्नाच्या आठवणी आणि सुलाताईच्या लग्नाच्या बेताची आखणी. गप्पांना दुहेरी रंग चढला होता. सगळ्यांची गप्पा मारीत जेवणे चालली होती. तेवढ्यात वीज कडाडत घरावर पडावी तसे हरिभाऊ बडबडत परत आले. हरामखोर लेकाचा! सुधा दचकली. सुलभाच्या हातातला घास गळून पडला आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद उडून गेला आणि आपला साखरपुडा होऊन देखील आता काही विघ्न उत्पन्न झालंय की काय? थरथरत्या मनाने तिने वडिलांकडे पाहिले. सुधा! वडिलांच्या हाकेत विलक्षण उग्रता होती. त्या स्वराचा अर्थ सुधा समजली. दुपारी साळसूदपणे बोलणाऱ्या तात्यासाहेबांनी टाइमबॉम्ब लावून ठेवला होता हे ती उमजली. निनीने चमकून नवऱ्याकडे पाहिले आणि भीतभीत विचारले, म्हणजे काय झालं? देशमुख मंडळींनी पुन्हा अडवून धरलं का? हरिभाऊ कडाडले, देशमुख नव्हे, तो तो देशपांड्या इनामदार, हरामखोर साला. पण झालं तरी काय? काय झालं? तो हरामखोर म्हणतोय तुमच्या मुलीला कोड आहे. कोड? निनीने दचकून विचारले. सुधाची भावंडे भयचकित मुद्रेने आपल्या अक्काकडे पाहू लागली. खालच्या मानाने सुधाने आपल्या आईकडे पाहिले. तिचा चेहरा पांढरा फटफटीत पडला होता. हरिभाऊनी चिडून म्हटले, होय कोड. तो श्रीमंत घमेंडखोर इनामदार म्हणाला तुमच्या मुलीला कोड आहे म्हणून तिला तुमच्याकडे पोचती केली आहे. तिचं कोड बरं झाल्याशिवाय तिला आमच्याकडे पाठवू नका. सगळ्या भावंडांच्या नजरा आपणावर खिळल्या आहेत हे सुधाला कळत होते. तेवढ्यात चंद्रकांतने म्हटले, निनी, कोड म्हणजे जोशांच्या यमुताईच्या तोंडावर हातावर पांढरं पांढरं कोड उठलंय तसलं का गं?
निनीने आवंढा गिळून म्हटले, चंदू, तुझं जेवण झालं ना? मग हात धुवून वर झोपायला जा बघू. सुला, जया, सरू, तुमचं झालं असलं तर तुम्हीही उठा. चंद्रकांत उठला. आपल्या अक्काचा उतरलेला पण नितळ गोरापान सुंदर चेहरा क्षणमात्र त्याने नीट निरखून पाहिला. मग त्याने चिडून म्हटले, निनी, अक्काला कुठं कोड आहे ग? दाखव. तात्यासाहेब खोटारडे आहेत, तिची सासू खोटारडी आहे आणि भाऊ पण. चंद्या, हरिभाऊ ओरडले. चंदू मागच्या दारी न्हाणीघरात पळाला. वडिलांची क्रोधावस्था लक्षात घेऊन सुधाच्या तिघी बहिणी खालच्या मानेने पानातला भात घाईघाईने घशात कोंबून तिथून सटकल्या. हरिभाऊनी म्हटले, सुधे, हे सगळं खरं आहे काय? होय. कुठे आहे तो डाग बघू? सुधाने घायाळ नजरेने निनीकडे पाहिले. निनीने म्हटले, राहू दे आता बघायचं. कोड आहे असं ठरवून त्यांनी तिला इकडे पाठवून दिली ना, मग आता बघितलं काय अन न बघितलं काय सारखंच. त्यांनी इथं पोहोचवली आहे. पण का आणून पोहोचवली? ही इनामदारीण अर्ध्या इस्टेटीची मालकीण, मग तिथे या कोडावर उपचार करताना काय त्यांच्या इस्टेटीला आग लागली होती? म्हणतो कोड आहे आणि हा व्यसनी रंडीबाज इनामदार वर धर्माच्या आणि सोवळ्या ओळ्याच्या गोष्टी करतो, हा रखेल्यांच्या घरी लोळणारा. निनीने कानावर हात ठेवीत म्हटले, शिव शिव, काय हे बोलता? मग खोटं सांगतोय की काय? त्याच्या सगळ्या अंगावर गरमीचे चट्टे उठले होते तेव्हा याचा धर्म बुडाला नव्हता? याचे देव विटाळले नव्हते? तेव्हा मुंबईला जाऊन गुपचूप हजारो रुपये याने औषध पाण्यात ओतले होते. कुणाला या गोष्टी सांगतो? मला? आज माझ्या मुलीला कोडाचा एवढासा डाग उठल्याबरोबर याचा धर्म बुडाला काय? तापट वृत्तीचे हरिभाऊ एकदा भडकले की त्या संतापात त्यांची सभ्यता जळून जाई. अपशब्दांचे कोळसे बाहेर पडत. ते सारे ऐकणे असह्य झाले. ती वर निघून गेली. एवढासा हा कोडाचा डाग आणखी कोणकोणते अनर्थ उत्पन्न करणार आहे या एकाच विचाराने तिचे मन सुन्न होऊन गेले. रात्री कामकाज उरकून निनी वर आली तेव्हा मुली झोपल्या होत्या. सुधा बाहेर गॅलरीत एक सतरंजी टाकून पडली होती. निनीला दारात पाहता ती उठून बसली. वद्य तृतीयेचा चंद्र बराच वर आला होता. त्याच्या निस्तेज प्रकाशातही निनीच्या कोमेजलेल्या चेहऱ्यावर पसरलेली चिंतेची दाट छाया तिला दिसून आली. तिने म्हटले, निनी, तू जेवली नाहीस ना? सुधाजवळ गॅलरीत गजाला टेकून बसत तिने म्हटले, अलीकडे रात्रीची मी रोजच जेवते असं नाही, अन संध्याकाळी फराळाचं झालंच होतं. तिने संध्याकाळी कपभर चहाशिवाय काहीही घेतले नव्हते हे सुधाने पाहिले होते. पण काही न बोलता तिने आवंढा गिळला. आपल्या निनीची आपल्यावर विलक्षण माया आहे हे तिला माहीत होते. तिच्या इतर बहिणीही हे ओळखून होत्या. निनीचे लग्न केवळ चौदाव्या वर्षी झाले होते आणि पंधराव्या वर्षी सुधाचा जन्म झाला. तिच्या पाठोपाठ तीन बहिणी झाल्या तरी सुधावरची निनीची माया वाढत्या वयाबरोबर वाढत होती. कुणी चेष्टेने म्हणे, सुधावर भारीच तुमचं प्रेम, इतकं कसं हो? निनी हसून म्हणे, सुधा मला मुलगी वाटतच नाही. तिच्याकडे पाहताना मी आरशात माझंच प्रतिबिंब पाहते आहे असं मला वाटतं.
तिचे म्हणणे खरे होते. आईचे सुंदर रूप आणि तिचे सगळे गुणदोष सुधात तंतोतंत उतरले होते. शिवाय मायलेकीत वयाचे अंतरही कमी असल्यामुळे वाढत्या वयाबरोबर दोघी जिव्हाळ्याच्या मैत्रिणीचे नाते उत्पन्न झाले होते. सुधाने विचारले, निनी, आपल्या घरात कुणाला कोड होतं का गं? होय, माझ्या एका मामाला होतं, पण त्याला आता कितीतरी वर्षे होऊन गेली. तुझ्या जन्माच्या आधी दोन वर्षे ते वारले. तुला कुठं उठलाय डाग? सुधाने मांडी उघडी करून दाखवली. फिकट चंद्रप्रकाशात सुद्धा तो डाग स्पष्ट दिसत होता. तुझ्या मामांचा डाग बरा झाला होता का गं? नव्हता, पण त्यावेळी गुणकारी औषधं होती कुठं? पण त्याचं कोड पसरलं नव्हतं. त्याच्याखेरीज आमच्या घरात दुसऱ्या कुणालाही कसलाही डाग नव्हता. माझ्या चार मावशा, तीन मामा, सगळी नितळ शरीराची होती. पण इतक्या वर्षांनी देवाने हे संकट आपल्या घरात कुठून आणलं? सोन्यासारखं स्थळ मिळालेलं दैवाला बघवलं नाही. कुणा अदृष्टाची दृष्ट तुझ्या भाग्याला लागली कोण जाणे. हजारो रुपये हुंडा देऊन सुद्धा मिळणार नाही असं स्थळ आपल्या पायाने आमच्या गरिबाच्या घरी आलं. सगळ्या गावाला हेवा वाटला होता, पण दैवाला असा डाव साधायचा होता म्हणूनच का कधी स्वप्नात सुद्धा न येणाऱ्या भाग्याचं आमिष त्याने आम्हाला दाखवलं. बोलता बोलता तिचा स्वर दाटून आला. मगापासून हृदयात कोंडलेल्या भावना डोळ्यावाटे बाहेर पडू लागल्या. सुधा आईजवळ सरकली आणि तिच्या गळ्यात हात घालून तिने म्हटले, निनी, नशिबात जे असेल ते चुकत नाही. मला माझी काळजी वाटत नाही, पण आता सुलभाच्या लग्नाचा मुहूर्त तुम्ही लवकर धरा. तिच्या म्हणण्याचा उद्देश निनीच्या ध्यानी आला. तिने म्हटले, उद्या मी कुलकर्ण्यांकडे जाते. त्यांच्याच मध्यस्थीने हे लग्न ठरवलंय. येत्या महिन्यात पहिला मुहूर्त तृतीयेचा आहे, तोच धरायला सरलाबाईंना सांगते. सकाळी मुले उठल्यावर त्यांना विश्वासात घेऊन निनीने म्हटले, हे बघा, रात्री अक्काबद्दल जे ऐकलं ते बाहेर कुठं बोलायचं नाही बरं का. दुपारी तीन वाजता कुलकर्ण्यांकडे जाण्यासाठी निनी तयार झाली. ती दाराबाहेर पडणार तेवढ्यात खुद्द सरलाबाईच फाटकातून आत आल्या. त्या पंचवीस हजार वस्तीच्या गावी जी काही पिढीजात सावकारी घराणी होती त्यात कुलकर्ण्यांचे घराणे बरेच जुने आणि सधन होते. सावकारी धंदा आणि कापडाचा व्यापार अशी दुहेरी कमाई त्यांच्या घराण्यात चालत आली होती. सरलाबाई स्थानिक महिला मंडळाच्या अध्यक्ष असून गावातल्या वजनदार आणि प्रतिष्ठित स्त्रियांत अग्रगण्य होत्या. आपल्या इथल्या दहा वर्षांच्या वास्तव्यात या मोठ्या बाई प्रथमच आपल्या घरी आलेल्या पाहून निनीची धांदल उडाली. सुलभाचे हे स्थळ जमविण्याच्या बाबतीत त्या मध्यस्थी होत्या. शिवाय भावी जावयांशी त्यांचे काही नातेही होते. या लग्नानंतर त्यांना आपल्या घरी असेच वारंवार यावे लागेल या विचाराने निनीला अभिमान वाटला. लगबगीने पुढे होऊन त्यांचे हास्य मुद्रेने स्वागत करीत निनीने म्हटले, या, मी आपल्याकडेच यायला निघाले होते. सभोवार शोधक नजर फिरवीत सरलाबाईंनी हसत म्हटले, असं होय, काही जरुरीचं काम होतं का? त्यांच्या हसण्याने प्रसन्न होऊन निनीने म्हटले, अहो, मुलीची आई जन्मभर गरजूच असते.
खरं आहे बाई तुमचं म्हणणं. सुलभा कुठं दिसत नाही? मैत्रिणीकडे गेले. तुझं लग्न ठरलंय तर आता आम्हाला फीस्ट पाहिजे म्हणून तिच्या मैत्रिणींचा आग्रह चाललाय. हौस असते. म्हटलं उद्या बोलव त्यांना फराळाला. तेव्हा मैत्रिणींना आमंत्रण द्यायला गेले. असं. मी तुमच्याकडे येणार होते अशासाठी. काल साखरपुडा झालाच. आता कार्य एकदा निर्विघ्नपणे पार पडून मुलगी आपल्या घरी गेली म्हणजे आम्ही निश्चिंत झालो, नाही का? हो ना, अगदी खरं आहे. तेव्हा आता मुहूर्त शक्य तेवढा लवकरचा धरायला सांगा. सगळं काही तुमच्यावर आहे. माझ्या कसलं हो? त्या क्षणभर थांबल्या. मग आतल्या खोलीकडे नजर टाकीत त्यांनी म्हटले, खरंच सुधा आले ना तुमची? काल टांग्यातून येताना पाहिली तिला. निनीने हसत म्हटले, हो ना, बरेच दिवसात भेटली नव्हती म्हणून दोन दिवस धाडा असं पत्र पाठवलं होतं. अनायासे आलीच आहे. आता सुलभाचं लग्न झाल्यावरच जाईल. बोलता बोलता तिने सुधाला हाक मारली. सुधा दाराशी येऊन उभी राहिली. तिच्याकडे पाहत सरलाबाई थोडा वेळ स्तब्ध राहिल्या. मग हलकेच त्यांनी निनीला म्हटले, काल तात्यासाहेब ह्यांना भेटले होते. बोलता बोलता त्याने आपणाकडे दृष्टिक्षेप टाकला हे सुधाच्या लक्षात आले. त्या दृष्टिक्षेपाचा ती अर्थही समजली. तिने निनीकडे पाहिले. निनीच्या चेहऱ्यावरचे हास्य लोपून गेले होते. सरलाबाईंनी पुढे म्हटले, आपल्या हिंदू कुटुंबात पोटी मुलगी येणं हे मोठं पाप आहे बाई. जरा कुठं फिसकटलं अगर मुलगी आजारी पडली की माहेरी पोस्ती करायची. ही काय रीत झाली वागण्याची? या आडून आडून बोलण्याचा उघड अर्थ मायलेकींना कळत होता. पायाखालची जमीन हळूहळू खचत चालली होती, पण सावरायचे कसे ते मात्र कळत नव्हते. काहीतरी बोलायचे म्हणून निनीने उद्गार काढला, नशीब एकेकाचं, दुसरं काय? होय बाई, नशीब फिरलं की सगळं उलटपालट होतं. तोंडचा घास हिरावला जातो. काल संध्याकाळी तात्यासाहेब ह्यांना भेटायला दुकानात गेले होते तेव्हा देशमुखांची मंडळी नेमकीच तिथं होती. पुरुषांना कुठं काय बोलावं याचा पाचपोच राहत नाही. नको ती गोष्ट तात्यासाहेब त्या देशमुख मंडळींसमोर बोलून गेले. ती बातमी ऐकताच देशमुख मंडळी बिथरली. आम्ही मध्यस्थ, तेव्हा नकार कळवायचं काम आमच्यावर टाकून ती मंडळी पहाटेच कोल्हापूरला निघून गेली. ह्यांना म्हटलं तुम्हीच हरिभाऊंना सांगा. पण हल्ली ही लग्न जमवण्याची कामे स्त्रियांकडे आलीत ना. पूर्वी आपलं बरं होतं बाई, सगळी जबाबदारी पुरुषांवर असे. पण देशमुख मंडळी भारीच विक्षिप्त. कुणाचंही भलं करावं म्हणून मी पुढे झाले. सुधा दगडासारखी निश्चल झाली. आपल्यामुळे, केवळ कोडाच्या एका लहानशा डागामुळे हे लग्न मोडले याचे तिला मरणप्राय दुःख झाले. ती काही बोलणार तेवढ्यात निनीचे शांत स्वरातले उद्गार तिच्या कानी आले.
सरलाताई, आमच्या भल्यासाठी तुम्ही खूप झटलात, पण तिथं मुलीचा योग नव्हता हेच खरं. मग वाईट वाटून घेऊन तरी काय उपयोग? जन्म, लग्न आणि मरण या तिन्ही गोष्टी माणसाच्या हाती नाहीत. ईश्वराने त्या आपल्या इच्छेवर ठेवल्या आहेत. ईश्वराधीन असलेल्या गोष्टीबद्दल दुःख न करता त्या सहनच करायच्या असतात. हे काय सरलाताई, निघालात? छे छे, चहा घेतल्याशिवाय जायचं नाही हं. बसा, मी आत्ता करते. निनी शांतपणे उठून स्वयंपाकघरात गेली. हा भाग इथेच संपला. महाश्वेता या कादंबरीचा हा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू महाश्वेता कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.